नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
उद्या येणाऱ्या बकरीईद आणि शिवराज्याभिषेक दिन या निमित्ताने सलोखा राखावा असं आवाहन करत आज सांगली पोलिसांनी आज दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली बकरी ईद आणि शिवराज्याभिषेक दिनानिमित्त सांगली उपविभागातील चार पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदार यांचा स्टेशन चौक, बदाम चौक, नळभाग, विक्रांत चौक, पंचमुखी मारुती रस्ता, पाथरवड गल्ली, फौजदार गल्ली, हिराबाग कॉर्नर असा रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये पोलीस निरीक्षक संजय मोरे, सांगली शहर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, वाहतूक शाखा सांगली, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे, तेरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस फौजदार, एक एस आर पी प्लाटून, एक आर सी पी प्लॅटून, अठ्ठ्याहत्तर पोलीस अंमलदार, वाहतूक शाखांसह अठ्ठावन्न होमगार्ड, सात मोठी वाहने उपस्थित होते. संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे या सगळ्यांनी सहभाग घेतला होता.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.